सर्व नागरिकांसाठी सरकारकडून मोठी भेट. पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. आता घरगुती गॅस सिलेंडर फक्त 450 रुपयांना मिळणार. देशातील महागाई कमी करण्याच्या दृष्टीने पाऊल उचललं गेलेलं आहे. आता गॅस सिलेंडर मात्र 450 रुपयांनाच मिळणार आहे. रेशन कार्ड धारकांसाठी खूप महत्त्वाची एक योजना चालू करण्यात आलेली आहे. अर्जंट 2 दिवसाच्या आत जे नागरिक अर्ज करतील त्यांना लगेच रेशन कार्डवर गॅस सिलेंडर 450 रुपयाला मिळायला सुरुवात होणार आहे. पिवळे व केशरी रेशन कार्ड धारक नागरिकांना प्रचंड मोठा फायदा आता होणार आहे. गॅस सिलेंडर 450 रुपये मिळायला लागलेला आहे. महागाईच्या काळात ही योजना अत्यंत फायद्याची ठरणार आहे. नागरिकांसाठी 2025 मधली ही सगळ्यात मोठी खुशखबर आहे. अर्ज सुटलेले आहेत. तुमचा नंबर या योजनेमध्ये कसा लावायचा आहे संपूर्ण पहा. आता फक्त एकच काम करायचं आहे. हे जर काम केलं, हा अर्ज भरला की लगेच तुम्हाला दर महिन्याला एक गॅस सिलेंडर 450 रुपये किमतीत मिळणार आहे. रेशन कार्डवर 450 रुपयाला गॅस सिलेंडर आता मिळणार. या निर्णयामुळे राज्यातील लाखो कुटुंबांसाठी हा निर्णय वरदान ठरणार आहे. विशेषतः महागाईच्या काळात जेव्हा गॅस सिलेंडरच्या किमती आकाशाला भिडत होत्या, अशा वेळीच हा निर्णय नागरिकांसाठी मोठा दिलासा देखील ठरणार आहे. सरकारने या योजनेची अंमलबजावणी सुरू केलेली आहे. 2 ते 3 दिवसामध्येच तुम्हाला अर्ज करून यामध्ये नंबर लावायचा आहे. फॉर्म सुटलेला आहे. कोणती कागदपत्र रेडी तुम्हाला ठेवायची आहे, लगेच 2 मिनिटाच्या आत समजून घ्या. या योजनेअंतर्गत तुम्हाला 450 रुपयाला आता गॅस मिळणार आहे. त्यामुळे तुमचे दर महिन्याला बरेचसे पैसे आता वाचणार आहे. यासाठी तुम्हाला एक छोटासा अर्ज करायचा आहे. तो अर्ज कुठे मिळणार, कशा पद्धतीनं भरायचा, यासाठी कोण कोण पात्र असणार आहे, काय काय कागदपत्र यासाठी लागणार आहे, कसा पटकन यामध्ये नंबर लावायचा, संपूर्ण सविस्तर माहिती आज जाणून घ्या. आज प्रत्येकाच्या घरात गॅस सिलेंडर आहे. गॅस सिलेंडर स्वयंपाक बनवणे, चहा बनवणे असो, कुठले भाजी भाकरी बनवणे असो, प्रत्येकाला गॅस सिलेंडर हा लागतो. घरगुती स्वयंपाकघरासाठी गॅस सिलेंडर अनुदान योजना लागू करण्यात आलेली आहे. आता केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. 450 रुपयांना हा गॅस दिला जाणार आहे. आता बघा, 450 रुपयाला जर तुम्हाला हा गॅस मिळवायचा असेल तर काय प्रक्रिया आहे, कोणता तो अर्ज आहे, कोणती ती कागदपत्र आहे, कारण की 2 ते 3 दिवसामध्येच अर्जंट हा जो आहे अर्ज भरून टाकायचा आहे आणि लगेचच्या लगेच तुम्हाला लाभ मिळणार आहे. पहा, लक्षपूर्वक हा व्हिडिओ पुढचे 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित पाहत राहा, कारण की पहा, सर्व जिल्ह्यातील सर्वच कुटुंबांसाठी हे आहे. पण राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील जे लोक यासाठी पात्र होतील, लवकरात लवकर अर्ज भरतील, कुठल्याही चुका करणार नाही, त्यांना आता 450 रुपयाला गॅस मिळणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की अटी व पात्रता यासाठी ठेवलेल्या आहे आणि अटी पात्रता शर्ती व्यवस्थित पाहिल्या नाही तर कदाचित योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. बघा, या पात्र कुटुंबामध्ये तुम्ही बसणार आहे की नाही, तुम्हाला 450 रुपयाचा गॅस सिलेंडर मिळणार आहे की नाही, हे कशावरून ठरणार आहे, तर तुम्ही अर्ज व्यवस्थित भरता का नाही आणि व्यवस्थित अर्ज भरण्याची पूर्ण माहिती 2 मिनिटाच्या आत तुम्हाला समजणार आहे. बघा, आता लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरवर अनुदान दिले जाईल. आत्तापर्यंत केंद्र सरकारची एक योजना होती प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, त्या अंतर्गत महिलांच्या नावे जर गॅस सिलेंडर असेल तर त्यांना पैसे मिळत होते. त्यानंतर महाराष्ट्र सरकारची योजना आली मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, त्या अंतर्गत राज्यातल्या लाडक्या बहिणींना जे आहे 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात येतात. म्हणजेच पण ही जी आमूलाग्र जी मोठी योजना आहे ही एक आनंदाची पर्वणीच आहे की ज्यामध्ये महिन्यातला एक गॅस सिलेंडर, प्रत्येक महिन्याला एक गॅस सिलेंडर फक्त 450 रुपये तुम्हाला मिळणार आहे. ही जी आता पहा यासाठीची प्रक्रिया काय आहे लक्षपूर्वक समजून घ्या. आता यासाठीची प्रक्रिया, याचा जर लाभ तुम्हाला उठवायचा असेल तर कोणती कागदपत्र लागतात, काय पात्रता पाहिजे, सगळ्यात पहिले काय करायचं आहे बघा, हाय गॅसचे पैसे तुम्हाला कसे मिळणार, तर ध्यानात राहू द्या की ही योजना जी आहे तर एका परिवारामध्ये एकच गॅस सिलेंडर याच्यामध्ये मिळते. आता म्हणजे एक परिवार म्हणजे काय की एका रेशन कार्डवर ज्या ज्या लोकांची नावे आहेत तर तो सर्व एक परिवार असतो. मग ह्या योजनेमध्ये उदाहरणार्थ तुम्ही 1 तारखेला गॅस सिलेंडर जर घेतला, 1 जानेवारीला गॅस सिलेंडर जर घेतला तर तुम्हाला 30 जानेवारीपर्यंत याचे जे सबसिडी तुम्हाला मिळत असते. आता उदाहरणार्थ तुम्ही जर एका महिन्यामध्ये 2 सिलेंडर घेतले तर दुसऱ्या सिलेंडरची कोणतीही सबसिडी तुम्हाला मिळणार नाही. योजनेचा लाभ तुम्हाला जर उठवायचा असेल तर अगदी व्यवस्थितपणे ही सूचना लक्षात घेणं गरजेचं आहे. एका महिन्यात एकच सिलेंडर एका परिवारासाठी तुम्हाला मिळणार आहे. आता सगळ्यात मोठी जी सूचना याच्यामध्ये अशी आहे की एक काम तुम्हाला यामध्ये अर्जंट करावं लागणार आहे, ती म्हणजे eKYC. लक्षपूर्वक ऐका, आता eKYC कशाची करायची आहे. eKYC तुम्हाला गॅस कनेक्शन जे आहे तुमचं, उदाहरणार्थ तुमचं HPचं गॅस असेल किंवा इंडियन ऑइलचं असेल, भारत पेट्रोलियमचं असेल, इंडियनचं असेल, तर तुम्ही याची eKYC करायचं आहे. आता eKYC करण्यासाठी तुम्ही ई मित्र जे गॅस केंद्र आहे किंवा गॅसचे डीलर आहे तर तिथे जाऊन तुम्ही गॅस एजन्सीला जाऊन तुमचं जे आहे गॅस कनेक्शनचे जे दस्तावेज आहे ते घेऊन जा, आधार कार्ड आणि बँक डिटेल्स जे आहे तर ते जमा करून टाका. सगळ्यात पहिलं तुम्हाला काम काय करायचं आहे, अर्जंट करा हे काम, की अजूनही एक काम करायचं आहे जेणेकरून तुमचा लगेच नंबर लागेल आणि लगेच 450 रुपयाला तुम्हाला जे आहे गॅस सिलेंडर मिळणार आहे. कारण की पहा, हे कागदपत्रात जर चूक झाली आणि मग तर गॅस सिलेंडर तर मिळणारच नाही. कदाचित जर एखाद्या हप्त्याचे पैसे जर आले तर कदाचित त्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे हे लक्षपूर्वक ऐका की तुम्ही काय करा की तुमचं जे गॅस कनेक्शनचे दस्तावेज आहेत, आधार कार्ड आहेत, बँक डिटेल्स आहेत, ते सर्वचे सर्व घेऊन तुम्ही तुमचा जो गॅस डीलर आहे तिथे जाणं आहे आणि त्याच्याकडून ती जी eKYC आहे तर ती करून घेणं आहे. आता यासाठी पात्रता काय आहे लक्षपूर्वक ऐका. पात्रता यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत गॅस सिलेंडर असेल तरी चालतं, BPL कुटुंब असतील तरी चालतील किंवा केसरी रेशन कार्ड जरी असेल तरी चालत आहे. ही एक पात्रता आहे. दुसरी पात्रता, तुमचं जे बँक खातं आहे, आता बँक खातं कोणतं असू शकतं, स्टेट बँक असेल, इंडिया पोस्ट पेमेंट बँक असेल, Bank of India, Indian Overseas Bank, Canara Bank, Central Bank of India, म्हणजे कोणत्याही बँकेचं खाते असेल, राष्ट्रीयकृत बँकांचं खातं यामध्ये असावं. जे खातं आहे तुमचं बँकेचं ते आधार कार्डला लिंक असणं गरजेचं आहे. आता योजनेचा पुढे कसा लाभ घ्यायचा, अर्ज कुठे भरायचा आणि 450 रुपयात गॅस सिलेंडर नेमकं कुठं मिळणार आहे ते ऐकून घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की काय होतं, eKYC करायची आहे. आता जशी गॅस कनेक्शनची eKYC केली सेम तुम्हाला जो तुमचं रेशन कार्ड आहे त्याची देखील eKYC करायची आहे. रेशन कार्डची eKYC करण्यासाठी जे रास्त धान्य दुकान आहे किंवा जिथून रेशन तुम्ही घेतात, तर तिथे जाऊन तिथे 4G ePOS मशीनवर तुमच्या घरातल्या सर्व सदस्यांना तुम्हाला घेऊन जायचं आहे. हे पहा, ही प्रक्रिया लक्षपूर्वक ऐका, कारण की यातलं एकही स्टेप जरी चुकली तरी तुम्हाला सिलेंडर महागच मिळणार आहे. कारण की काय झालंय, राजस्थानमध्ये एक प्रॉब्लेम मोठा झालेला आहे. केंद्र शासनाची योजना आहे, राजस्थानमधल्या लोकांकडून एक चूक झाली आणि ज्यांचे पैसे मागं गेले, तर त्यामुळे लक्षपूर्वक ऐका की तुम्हाला सगळ्या जे रेशन कार्डच्या eKYCसाठी सर्व कुटुंबातल्या लोकांना घेऊन तुम्हाला रेशन दुकानात जाऊन तिथे एक मशीन असतं, तर तिथं बोटांचे ठसे ठेवून तुमचं एक व्हॅलिडेशन किंवा एक व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. तर हीच मोठी प्रक्रिया याच्यामध्ये करायची असते. आता तुम्ही साधारणपणे 4 स्टेपमध्ये याचं जे आहे रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. अर्ज याच्या पद्धतीने कसं आहे, पहिलं काय करायचं, तुमच्या गॅस एजन्सीकडे जा, तिथे जाऊन eKYC पूर्ण करा. त्यानंतर तुमचं आधार कार्ड, बँक खात्याचा तपशील म्हणजे तुमच्या बँक पासबुकचं झेरॉक्स आणि गॅस कनेक्शनची एक झेरॉक्स हे कागदपत्र सोबत ठेवा. त्यानंतर मग हे सगळे कागदपत्र एकदा दिले की सिलेंडर खरेदी करताना पूर्णचे पूर्ण पैसे, म्हणजे उदाहरणार्थ आता तुमच्या जिल्ह्यामध्ये आजचा जो रेट आहे काहींचा 830 असेल, काहींचा 820, प्रत्येक ठिकाणी कमी अधिक रेट असू शकतो. तर गॅस सिलेंडर जे आहे तर ते भरत असताना म्हणजे महिन्याला एकच आहे, गॅस सिलेंडर खरेदी करताना तुम्हाला 821 रुपये त्या ठिकाणी किंवा 830 जे काय असणार आहे ते तुमचे पैसे त्या ठिकाणी भरून टाकायचे आहे. आणि त्यानंतर एक छोटीशी प्रक्रिया तुम्हाला करायची आहे की तुमचं जे बँक खातं आहे बघा, ते बँक खातं तुमचं आधार कार्डला लिंक आहे की नाही ते चेक करायचं आहे. तर ते चेक करण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे बघा, UIDAI या जी वेबसाईट आहे बघा, आधारची वेबसाईट आहे, तर त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही चेकिंग करून घ्यायचं आहे. तर तुमचं जे आधार कार्डला बँक खातं लिंक आहे का ते चेक करायचं आहे. आता ते कसं चेक करायचं 30 सेकंदात समजून घ्या, लाईव्ह आपण करून दाखवतोय, कारण की हे जर तिथं कनेक्शन नसलं तर तुम्हाला कोणत्या सबसिडीचे पैसे येणार नाही. लगेच पाहून घ्या ते कसं चेक करायचं.
हे पहा, सगळ्यात आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे UIDAI. लक्षात घ्या, UIDAI search करायचं आहे. क्लिक करून इथं पहिला जो सर्च ऑप्शन येईल UIDAI, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा, 2 मिनिटाच्या आत तुमचं DBT कसं चेक करायचं आपण पाहूयात, कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी 3 नंबरचं ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail ID, retrieve Aadhaar, get VID, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा, इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता यांनी कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा, इथे आधार लॉग इन करायचं आहे. इथे पहा, इथे लॉग इन करा, या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे.
इथे तुमचा आधार नंबर टाकला का हे कॅप्चा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, BN इथे 4 2 आणि F, हे जसंच्या तसं साधारणपणे इथे BN 42 F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे लॉग इन विथ OTPवर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर एक मेसेज येईल, मेसेजचा जो आहे तो OTP येणार आहे, तर तो OTP इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही. थोडासा वेळ गेले, 1 सेकंद 2 सेकंद, तर पाहू शकता तुम्ही फार महत्त्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, Aadhaar PYC, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस, हे पहा इथला ऑप्शन म्हणजे 3, 4 आणि 5 नंबरचा, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तिथे पाहू शकता की <clears throat> congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे, म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे, पण इथे हे असणं गरजेचं आहे. नसेल तर तातडीनं बँकेत जाऊन तुम्ही चौकशी करा.
आता इथे तुम्ही बघू शकता की तुमचं आधार कार्ड आणि बँक खातं लिंक आहे. इथे तुम्हाला समजलं की कोणत्या कोणत्या बँकेचं खातं तुमचं आधारशी लिंक आहे हे देखील तुम्हाला समजलं. तर याच खात्यावर तुमचे पैसे त्या ठिकाणी येणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही जी काही योजना आहे तर ही योजना झारखंड तसेच राजस्थानमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये देखील काँग्रेसचं जे सरकार म्हणजे काँग्रेसचे जे विरोधी पक्ष आहे तर त्यांनी निवडणुकीच्या आधी घोषणा केली होती की आम्ही देखील सरसकट 450 रुपये जे आहेत प्रत्येक कुटुंबाला आम्ही देणार आहोत गॅसच्या संदर्भामध्ये. पण आता महाराष्ट्रामध्ये ही काही योजना अजून सुरू झालेली नाही. पण नक्कीच जशी झारखंड आणि जे आहे राजस्थानमध्ये भाजप मित्रपक्षांचं सरकार आहे, तर सेम महाराष्ट्रात देखील भाजप मित्रपक्षांचं सरकार आहे. तर नक्कीच तिथे सुरू झाल्यामुळे इथे देखील ती योजना लवकरात लवकर सुरू होऊ शकते आणि लवकरात लवकर तुम्हाला देखील अन्नपूर्णा योजनेसोबत हे देखील 450 रुपये म्हणजे काय आहे, पूर्ण पैसे भरायचे आणि नंतर 450 रुपये जे उरलेले, म्हणजे उदाहरणार्थ 830 रुपयाचा गॅस असेल तर त्यामधनं 450 वजा करायचे, म्हणजेच उरलेले 380 रुपये तुमचे सबसिडी म्हणून खात्यात येणार आहे. म्हणजे 450 सरकार भरणार, 380 तुम्हाला येणार. तर अशा पद्धतीनं झारखंड आणि राजस्थानमध्ये हा जी योजना सुरू आहे कदाचित आपल्याकडे येईल. पण त्याआधी तुम्ही दोन कामे कंप्लीट करून ठेवा, जे गॅस कनेक्शनचं जे eKYC, त्याचबरोबर रेशन कार्डचं eKYC, या दोन्ही गोष्टी अर्जंट करून घ्या. येणाऱ्या 2 दिवसात 4 दिवसामध्येच आपल्याकडे देखील याची घोषणा होऊ शकते. त्यामुळे नक्कीच तुम्ही तयार राहा. कदाचित आज उद्या देखील हा लाभ तुमच्या खात्यात येऊ शकतो अशी आपण आशा करूयात. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.